तुम्ही उद्या म्हणाल दादा आम्ही नगरसेवक आहे, आम्ही असं करतो, असं नाही. विधायक काम, मग ते कुठलाही काम असो, राजेंद्र फाटक तुमच्यासाठी उभे राहतील, मी उभा राहीन, मिनल संखे मॅडम उभे राहतील, नम्रता मॅडमला तर काय सगळ्यात जास्त लीड घेतलाय, पण सगळ्यात जास्त मतं तुमच्या दादाला, पण नवा विडू पण काय कमी नाही. त्यामुळे तुमची जबाबदारी फाटक साहेब वाढली आहे. आजपासून ही सगळी कुटुंबातली सदस्य आहे, यांनी प्रत्येकाने आप तुम्हाला घरातला माणूस समजून तुमच्यासाठी मेहनत केली आहे. कोण विकासचा, कोण याचा, कोण परका, हे सगळे मतभेद काढून आपल्याला एकत्रितपणे काम करायचं आहे. शिवसेना वाढवायची आहे. माननीय शिंदे साहेबांना अभिप्रेत असलेला प्रभाग हा आपल्याला कडून करून दाखवायचा आहे. एक सुजलाम सुफलाम प्रभाग करण्यासाठी आपण चारीच्या चारी जण कटिबद्ध आहोत, ही ग्वाही प्रत्येक नागरिकाला वाटली पाहिजे. प्रचार प्रचार रॅलीच्या दरम्यान मी अनेक माझ्या माता भगिनी बघितल्या, चालता येत नव्हतं, थकत होत्या, वयस्कर महिला बिचाऱ्या याला हात धरून त्याला हात धरून याच्या खांद्यावर हात धरून चालत होत्या. त्यांना विश्वास होता पुढे चालणारी ही चार माणसं माझ्या प्रभागाला चांगलं बनवणार आहे. आणि आम्ही पण तुम्हाला सांगतो, कधी तुमच्या विश्वासाला तडा जाईल असं काम होऊ देणार नाही. मला माहिती आहे काही ठिकाणी थोडं कमी पडलो, पण ज्यांनी ज्यांनी आशीर्वाद दिले मतरूपी त्यांचा कायम ऋणी राहू आम्ही चौघही. थोडासा होता, पण शिंदे साहेबांनी ठरवलं.
अनेक अनेक नागरिक आहेत, हे प्रभागातील नागरिक आहेत, त्यांना विकास रेपाळे, नम्रता भोसले जाधव असतील, राजेंद्र फाटक असतील, मिनल संख्या असतील, यांना शुभेच्छा देताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. अगदी या प्रभागामध्ये संपूर्ण पाहिलं तर प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये विकास रेपाळे असतील, नम्रता भोसले जाधव असतील, हे गेल्या अनेक वर्षांपासून नेतृत्व करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि आताच जे आहे जो निकाल लागला आणि त्या निकालामध्ये बहुमत या ठिकाणी पाहायला मिळालं, त्या ठिकाणी पाहायला मिळालं. आणि आताच संपूर्ण विजयोत्सव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. अनेक नागरिक प्रभागामध्ये या ठिकाणी शुभेच्छा देताना आपल्याला पाहायला मिळत आहे. या संपूर्ण शिवसेनेचे उमेदवार या ठिकाणी त्यांची पहिली प्रतिक्रिया काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत.
विकास रेपाळे यांना शुभेच्छा देताना या प्रभागातील नागरिक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. सध्या ते कशिश पार्क येथे आहेत आणि त्या प्रभागातील कशिश पार्क मधील नागरिक त्यांना शुभेच्छा देताना पाहायला मिळतात. अगदी या संपूर्ण प्रभागाकडे संपूर्ण ठाणे महानगरपालिकेचे संपूर्ण नागरिकांचे आहे लक्ष लागलेलं होतं लक्ष लागलेलं होतं आणि आता आपण पाहतोय की त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मोठी गर्दी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आपल्यासोबत विकास रेपाळे आहेत. साहेब, काय सांगाल, पहिला विजय या ठिकाणी आणि काय प्रतिक्रिया आपली पहिली विजयानंतरची?
हा विजय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचा आहे. हा विजय गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या विचाराचा आहे. हा विजय माननीय बाळासाहेबांचे आणि धर्मवीरांचे विचार पुढे नेणाऱ्या आमच्या एकनाथ शिंदे साहेबांचा आहे. हा विजय नरेश म्हस्के साहेबांचा आहे. हा विजय डॉक्टर श्रीकांत शिंदेचा आहे. हा विजय रवींद्र फाटकांचा आहे आणि हा विजय आमच्या सगळ्या सहकाऱ्यांचा आहे. मी त्यांना कार्यकर्ते बनणार नाही, ते माझ्या कुटुंबातले सदस्य आहेत. आपल्या घरातला माणूस उभा असल्यासारखं त्यांनी काम केलंय आणि हा विजय आजवर प्रभागात केलेल्या कामाचा आहे. हा विजय लोकांच्या विश्वासाचा आहे आणि हा विजय कोविडमध्ये नागरिकांसाठी धावून गेलेलाच आहे.
साहेब, तुम्ही पहिल्यापासून बोलत होते प्रभाग क्रमांक एकोणीस मधून शिवसेनेचे या ठिकाणी चारही उमेदवार विजयी. आज चारही उमेदवार या ठिकाणी पूर्ण पॅनल आम्ही बघत होतो महापालिकेमध्ये संपूर्ण पॅनल आज विजयी झालेला आहे. उत्सव आपल्याला पाहायला मिळाला कशिश पार्कमध्ये आपण भाषण देखील केलंय. कसं बघता विजय, चारही या ठिकाणी उमेदवार आहेत ते विजयी झालेले
मी पहिल्या दिवशी म्हटलं होतं फॉर्म भरले त्या दिवशी, कारण माझा माझ्या कामावर विश्वास आहे, माझ्या सहकाऱ्यांच्या कामावर विश्वास आहे आणि माझा शिवसेनेवर विश्वास आहे. मी पहिल्याच दिवशी सांगितलं होतं काम बोलताय. जरी चार वर्ष प्रशासकीय राजवट होती तरी देखील या प्रभागामध्ये कुठलंही काम कधी थांबलं नाही आणि लोकांना विश्वास आहे की आनंदनगर पासून गांधीनगर पासून सुरू होणारा हा लुईसवाडी पर्यंतचा प्रभाग आहे. मग त्या ठिकाणचा आमचा शाखा प्रमुख महादेव पवार, रमण पटवले काका असतील, विजय पाटील असतील, भास्कर गाडेकर असतील, सगळे पदाधिकारी असतील, इकडचे आमचे या पट्ट्यातले सगळे पदाधिकारी असतील, तानाजी पाटील असतील, राजेश सावंत असेल, दीपक सावंत असेल, प्रफुल्ल सावंत, रमेश भोसले, कोणाकोणाची नावं घेऊ, या सगळ्यांनी मागील अनेक वर्ष जे काही काम केलं, हा विचार शिवसेनेचा विचार घराघरात पोहोचवला, हा विजय त्या त्या सगळ्या विचारांचा आहे.
आहेत. साहेब, आपण विजय झाल्यानंतर प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये आनंदनगर शाखेमध्ये देखील आशुतोष नरेश म्हस्के यांनी विजय.
पद्धतीने काम करते, दिवस रात्र काम करणारी शिवसेना आहे. माझा पक्ष हा सगळ्यात मोठा काम करणारा पक्ष आहे, त्याच्यामुळे विजय हा निश्चित होतो.
मॅडम, या मताधिक्याकडे कसं बघता? आम्ही पण महापालिकेमध्ये होतो, या प्रभाग क्रमांक एकोणीस कडे सगळ्यांचं लक्ष होतं. हे संपूर्ण चारही उमेदवारांकडे मताधिक्य जास्त भेटलेलं आहे, या मताधिक्याकडे कसं बघता?
मताधिक्य संपूर्ण मी तुम्हाला परत सांगते, हे शिवसेनेचं श्रेय आहे. हे गेले कैक वर्ष विकास रेपाळेंनी एक वेगळ्या पद्धतीने हा वॉर्ड मॅनेजमेंट चालवलाय आणि त्याचं एक यश आहे. मला निश्चितपणे सांगावं वाटतं, त्याच पद्धतीने आमचे खासदार नरेशजी म्हस्के साहेब यांचा एक मोठा प्रभाग आनंदनगर गांधीनगर हा देखील होता, त्यांनी देखील आम्हाला खूप सहकार्य केलं. त्याच्यानंतर आमचे फाटक साहेब त्यांनी संपूर्ण रिंगणात उतरले, जसं काय स्वतः नगरसेवक आहेत, त्यांचं यश आहे. आशुतोष म्हस्के त्यांचं यश आहे. प्रमोददादा गोगावले यांनी त्यांची स्वतःची उमेदवारी मागे घेतली विकास रेपाळेंसाठी आणि शिवसेनेसाठी, त्यांचं यश आहे.
राजेंद्र पाठक साहेब, काय सांगाल विजयाच्या नंतर आपली पहिली प्रतिक्रिया काय?
मी पहिला प्रथम शिंदे मुख्यमंत्री शिंदे साहेबांचा खूप खूप आभारी आहे. त्यांच्या आशीर्वादाने मला ही उमेदवारी मिळाली आहे. तसेच आपले ठाण्याचे लोकप्रिय खासदार नरेशजी म्हस्के साहेब, तसेच पालघर संपर्क प्रमुख श्री रवींद्र फाटक साहेब यांचा पण मी खूप खूप आभारी आहे. त्यांच्या आशीर्वादाने मला ही तिकीट दिलेली आहे आणि आपल्या एकोणीस प्रभागातील सर्व मतदार बंधूंचे मी खूप खूप आभारी आहे. आम्हाला त्या लोकांनी भरघोस मताने निवडून दिलेलं आहे, त्याबद्दल मी सगळ्यांचा आभारी आहे.
मिनलजी, काय सांगाल, एक आनंद दिसतो आपल्या चेहऱ्यावरती विजयानंतर, काय आपली पहिली प्रतिक्रिया?
खरं तर हे आम्ही विकास रेपाळे आणि माझी तिसऱ्यांदा आहे. खरं तर आमची ही हॅट्रिक आहे दोघांची. तर असं मी म्हणेन की जे मतदार बंधू भगिनी आहेत, जे कामा काम करतोय, आम्ही म्हणतो की काम करत आलंय, काम करत राहणार आणि पुढेही काम करत राहणार. आणि लोकांनी मतदारांनी मतदार हा सुज्ञ आहे आणि मतदान खरं शिवसेनेचं म्हणजे धनुष्यबाणावरील एकनाथजी शिंदे साहेब साहेबांच्यामुळे आणि खासदार नरेश म्हस्के साहेब आणि आमदार रवींद्र फाटक साहेब असतील किंवा जयश्री फाटक असतील यांच्यामुळे आज आम्हाला जास्तीत जास्त मताधिक्य झालेलं आहे. लोकांनी मतदारांनीही काम.